एक एक दोन हजार चोवीस ह्या अर्हता दिनांकावरती आपली मतदार यादी एकवीस मतदारसंघाची प्रसिद्ध झालेली आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये मतदारांची संख्या जवळपास एक्क्याऐंशी लाख सत्तावीस हजार एकोणीस एवढी झालेली आहे. आपण जो स्पेशल समरी रिव्हिजन हा कार्यक्रम राबवला, भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार युवा मतदार त्यांची नोंदणी, स्त्रियांची नोंदणी, त्याचप्रमाणे ट्रान्सजेंडर यांची नोंदणी विशेष भर आपण दिला होता. त्यामुळं महिला मतदारांची संख्या जो सत्त्याण्णव हजार तीनशे पन्नास एवढी वाढली आहे, पुरुषापेक्षा वाढलेली आहे आणि जेंडर रेशो प्रत्येक असेंब्ली सेगमेंटमध्ये हा वाढलेला आहे. आपण महिला बचत गटाच्या माध्यमातून चारशेपेक्षा जास्त कॅम्प्स महिलांच्या नोंदणी करण्यासाठी घेतले होते. त्याचा परिणाम हा प्रत्येक मतदारसंघामध्ये महिलांची नोंदणी पुरुषापेक्षा जास्त झालेली दिसून येते. त्याचप्रमाणे अठरा ते एकोणीस आणि एकोणीस ते एकोणपन्नास या वयोगटामध्ये सुद्धा मतदार नोंदणी वाढावी यासाठी आपण प्रयत्न केले होते. आपण सहाशे कॉलेजेसपर्यंत आपण पोहोचलो आणि विविध कॅम्पच्या माध्यमातून अठरा ते एकोणपन्नास या वयोगटामध्ये जवळपास एक लाख एक्केचाळीस हजार एवढ्या मतदारांची वाढ अशी झालेली आहे. त्याचप्रमाणे मतदार यादीचं प्युरिफिकेशन हे आपण करत असताना ऐंशी वर्षापेक्षा जे जास्त मत वयाचे मतदार आहेत, त्याचप्रमाणे जे मयत मतदार आहेत, परमनंटली शिफ्टेड आहेत, निवडणूक आयोगाच्या माध्यमातून किंवा युरोनेटच्या माध्यमातून फोटो सिमिलर एंट्रीज म्हणजे पी एस सी किंवा डेमोग्राफिकली सिमिलर एंट्रीज म्हणजे डी एस सीज याच्यावरती सुद्धा आपण गेल्या वर्षभरामध्ये खूप काम केलेलं आहे आणि जवळपास एक लाख एक्क्याण्णव हजार एवढे ह्या विविध प्रकारचे मतदाराचं आपण डिलिशन केलं आहे ॲडिशनसोबतच. एकंदर गेल्या दोन तीन वर्षामध्ये निवडणूक विभागाच्या माध्यमातून आपण मतदार यादीच्या म्हणजे प्युरिफिकेशनसाठी आणि इन्क्लुजनसाठी असे विशेष प्रयत्न केलेले आहेत. त्याचप्रमाणे निवडणुकीची तयारीसुद्धा आपण गेल्या सहा सात महिन्यापासून आपल्याकडं करतोय. आपली मतदान केंद्राची यादी अंतिम झालेली आहे. जवळपास आठ हजार दोनशे तेरा एवढी मतदान केंद्र आपल्याकडं जिल्ह्यामध्ये आहेत. यावेळेस निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार पहिल्यांदाच छत्तीस मतदान केंद्र आपण कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी यांच्या प्रिमायसेसमध्ये करतोय, जेणेकरून लोकांना मतदानासाठी सोयीचं व्हावं. मतदान केंद्रासोबतच मी सांगितल्याप्रमाणे मतदार यादी आपली अंतिम झालेली आहे आणि इथून पुढंसुद्धा नॉमिनेशनच्या कालावधीपर्यंत जे राहिलेले मतदार असतील त्यांना त्यांचं नाव नोंदणी करता येईल. माझी आपल्या माध्यमातून जिल्ह्यामधल्या सर्व नवमतदारांना किंवा जे यांचं अठरा वर्ष पूर्ण झालं आहे यांना विनंती आहे की आपण आपलं नाव नोंदवावं.
आणि आपल्या मतदार यादीमध्ये नाव पण आपण चेक करावं. त्याचप्रमाणे निवडणुकीच्या अनुषंगानं इतर ज्या बाबी आवश्यक आहेत, म्हणजे मॅनपॉवर मोठ्या प्रमाणात आपला डिप्लॉय करावे लागते, त्याचीसुद्धा आमची तयारी झालेली आहे. जवळपास पन्नास हजार एवढ्या लोकांचा डाटा आमच्याकडे आहे आणि आपण जसा इलेक्शन्स अनाऊन्स होतील तशा आपण त्यांच्या ऑर्डर्स काढू आणि त्याचं ट्रेनिंगसुद्धा आपण घेतो आहे. त्याचप्रमाणे मतदानासाठी लागणारी मतदान यंत्र जी आहेत तीसुद्धा आपल्याकडे पुरेशा प्रमाणात आहेत आणि त्याची आपण आवश्यक ती चेकिंगसुद्धा आपण करून ठेवलेली आहे. एकंदर मतदार यादीसोबतच निवडणुकीसाठी लागणाऱ्या ज्या आवश्यक इतर बाबी आहेत त्याच्यावरती आपलं काम सुरू आहे.